समाचार.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे सुमारे सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचं नुकसान झालं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एकाहत्तर मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टी आणि पुरा पुरामुळे नुकसान झालेल्या भागांची आज केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी पाहणी केली. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करून मदतीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी प्रशासनाला दिले. समाजातील गोरगरीब, वंचित, दुर्बल घटकाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी आपले संपूर्ण जीवन वेचले. त्यांचा एकात्म मानवदर्शन आणि अंत्योदयाचा संदेश सर्वदूर पोहोचवण्यासाठी दीनदयाल सेवा प्रतिष्ठान हे प्रतीक ठरेल, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज काढले. यवतमाळ येथील दीनदयाल सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित पंडित दीनदयाल उपाध्याय जयंती समारोहाचं उद्घाटन फडणवीस यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी ते बोलत होते. नागपूर पदवीधर मतदारसंघामध्ये सध्याचे विद्यमान आमदार अभिजित वंजारी यांची अर्हता दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला संपत असल्यानं या मतदारसंघामध्ये नव्याने निवडणूक घेण्यात येईल. यासाठी नवीन मतदार नोंदणी सुरू झाली असल्याची माहिती आज विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी यांनी दिली. पदवीधर मतदारसंघासाठी नागपूर शहरात वास्तव्य असलेल्या पदवीधारकाला पदवी पास केल्याच्या किमान तीन वर्षांनंतर या मतदारसंघासाठी मतदार म्हणून अर्हता धारण करता येईल, असं त्यांनी सांगितलं. या निवडणुकीमध्ये मतदार नोंदणीसाठी फॉर्म अठरा स्वीकारण्याची अंतिम तारीख सहा नोव्हेंबरपर्यंत असून प्रारूप यादी पंचवीस नोव्हेंबरला प्रकाशित होईल. भारतासह भारताच्या बाहेरसुद्धा देशामध्ये ड्रॅगन पॅलेस टेम्पलबद्दल प्रचंड आकर्षण आहे. हजारो पर्यटक आणि उपासक ड्रॅगन पॅलेस टेम्पलला भेट देत असतात. यासाठी स आता नवीन रेल्वे उड्डाणपूल सोयीचा ठरणार आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. कामठी घोरपड लिहिगाव रस्त्यावर बांधलेल्या आठशे माफ करा सातशे आठ पूर्णांक सहासष्ट मीटरच्या रेल्वे उड्डाणपुलाचं लोकार्पण गडकरी यांच्या हस्ते आज झालं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेअरच्या वतीनं गर्दीचे मानसशास्त्र आणि संशोधनातील नवे आयाम या विषयावरील दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय कार्यशाळा घेण्यात आली. कालपासून सुरू झालेल्या या दोन दिवसीय कार्यशाळेत देश विदेशातील अनेक तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.